नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या आणि त्या गुरांचं शेण काढून म्हशीची धार काढून झाली. आता गुरांना गवत टाकले. रात्री जरा चिरचिर झाली आणि आज सकाळ सकाळ पण चांगलं पावसाचं वातावरण आहे. दिवस उघडला नाही अजून, सात वाजून गेले ते तरी. सकाळ सकाळ पाण्याची लाईट आलेली आहे. रात्री बाराला आली, आता आठला जाणार आहे. पाणी घेतले भरायला. तर वरच्या बॅलर भरून झालं आहे. आता खालच्या बॅलरला पाणी लावले आणि इकडं आता प्यायचं पाणी भरते ते. आता लागले मी कपडे धुवायला. कपडे धुवून घेते. सकाळ सकाळ आबळ आले, थोडंसं वाऱ्या तर कपडे वाळते मी आणि धुवून तसे कपडे वाळत पण टाकले ती.
कपडे धुवून झाले ते सगळे. बादलीत पाणी लावले भरायला. आता गुरु पाणी लावून बघते पेते ते का. आज आमच्या भावकीत लग्न आहे ती.
जवळच आहे तर या म्हणलं, राहू नका घरी.
आत्या बाल्या चालली ती लग्नाला.
चल, काय करा शेंडलला.
नको घालू बाळा, राहू दे.
नको शेंडल घालू, चल शेंडल.
बाल्या आणि बापू निघाले ते आत्यासोबत. अर्ध्याच बादली पाणी पिली म्हैस. सकाळ सकाळ गवत खाल्ले आणि पावसाच खाली पाणी पित नाही ती. रेडी बघते पिते का. सगळं घाण केले चिखलाने अंग. गुरांना सगळ्या पाणी दावलं, थोडं थोडंच पाणी पिले. आबाळ आहे त्यामुळे काय पाणी पिले नाही ती. आणि आज कसलंच ऊन नाही, त्यामुळे आता गुरांना सावलीला काही बांधत नाही, इथंच राहून देते. आता जेवण करते थोडंसं आणि आम्हाला पण जायचं आहे लग्नाला, तर आवरते माझं पण. आम्ही पण निघालो लग्नाला. तिकडे इकडे बघ, येत नाही बघा माझ्याकडे कधी. आज मागं वाहनं दिसते ते, त्यामुळे माझ्या मांडीवर येऊन बसलाय. हॉलवर आलो आणि आल्या आल्या आता जेवण झाले ती.
शुभंकरणी मधुघटी आनंद इकडे वाते मंगलवादी.
जती वरसती स्नेहामृता चे चढे हे ते गणगोत्र सर्वही जमले. द्यायाय शुभा सिंहवचन नांदा सौख्य बरे कृतार्थ बनवाय संबंध हा प्रीतीचा उर्याचा मंगल सावधान.
श्री गणनायकं गजमुखं मोर्ये.
हॅलो, हा पाहुणे मंडळी तसेच गावातील मंडळी जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही अशी शिवाजी लोकरे यांची नम्र विनंती आहे. चला जेवणा.
घरी आलो आताच लग्नावरनं, दोन वाजल्या आणि आबाळ भरपूर आले. कपडे सगळे वाळले, ती कपडे काढून नेते घरात. आता बारीक केसावणे चिरचिर चालू झाली. आता इथं गवत आहे, गवत टाकते दुप गुरांना. दुपारच्या वैरण, दुपारच्या वैरणचा टाईम झाला आहे.
पाच वजन एक पोलामध्ये आणलं मग शर्टाचं भाग ते सगळ्यात टाकून आता.
दुपारच्या वैरण टाकले सगळ्या गुरांना आणि आता वाजले ते तीन. सकाळपासून काय रानात गेलोच नाही, आज लग्नाला गेलतो.
मरण झालं.
आता चाललोय माळावर खुरपायला.
काय बोकडं आणायचं नाही.
आलोय आता माळावर आणि आता धरले ते पाती.
अगं बाया, कसं पटकन दुखायला लागलं बाई, एक अंग ओढून ओढून ओढून.
वालपासून काय बसलो नाही, हेतनं निम्म्यातनंच खाली बसलोय. म्हणलं दिवस मावास तर काय हेतनं कुठंभर जायला तिथवर जायला, म्हणजे खालच्याकडंच गवत पण न्यायला सोपं होतं. आबाळ तर ये येते पण नुसतं चिरचिर करून जाते. आपण घरी होतो तर नुसतं अंगावर व्हायचं घालतं. आता काय नाही, परत पांढरा शुभ्र आबाळ झालं. आता थोड्या वेळाने अजून आबाळ येईल, थोडंच उगं टिपका येतोय की लगे उघडतंय.
कुठलं येतंय म्हणलं नाही उभं नसेल.
हम्म, तेवढा पुरतं चालता टिपका.
बॅग असते.
हम्म, चला खुरपू आता.
सहा वाजले ते आता आणि दुपारनं येऊन पण पाती बऱ्यापैकी लागल्या. दिवस मावळायला लागले आता. आणि आता शेळ्यांपुरतं गवत न्यायचं आहे गटुडं मोठं आणि जायचं आता घरी. हराळीच निघले सगळी, आता हराळीच बांधते म्हणजे खाते ते हराळी चांगली शेळ्या. गवत घेऊन घरी आली मी आताच आणि आणलेलं गटुडं सगळं डायरेक्ट शेडमध्ये शेळ्यांना पसरून टाकलं. आता शेळीची धार काढायची. ह्यातली एक शेळी आहे पलीकडे कडेला, तिला लगेच कळते तांबे घेऊन आले की ते तिच्या पिल्ल्याला आता दूध पिऊन देत नाही, त्यामुळे तिची धार काढावी लागते रोज. आणि ह्या दोन दिवसामध्ये ते काय धार काढायला थांबा नाहीच, त्याच्या मागं पळून पळून तिला धरावी लागते आणि धार काढावी लागते. बघितलं लगेच बघते शेडमध्ये माणसाला की लगेच बघते.
ताव करूनच तिला वाटतं आता येते ती धरा मला.
हां चला आता धार काढून घेऊ ह्या शेळीची. ह्या हा शेळीची काढायची धार,
बापू बसा, चहा करते. आव चहा करते, बसा म्हणलं.
धार काढते आता ह्याची. तर आता पाय धरते रे आणि मी धार काढते. त्याच्या आधी हिला आता मागं पळून पळून धरावी लागन, सापडत नाही लवकर ही. पाच दहा मिनिटं शेडमध्ये पळवते सगळ्या आणि शेड मोठा आहे त्याच्यामुळं सापडत पण नाही लवकर.
बघ बघ बघ, टक्कर म्हैस कसं बसली, ओळखलंच तिनं.
लागले पळायला, बरोबर सापडते का इकडे तांब्या
नाही आता मला तिच्या मागं घन चकार घालायला लागते काय.
नाही. गवत सोडून तिकडे निघाली बघा लगेच. आता इकडे ह्या जाळीमध्ये घाला, इकडे म्हणजे सापडल. ताना ताना इकडे जाळीमध्ये, ह्या पिल्यांना केलेल्या जाळीमध्ये गेली तर सापडते. अशा पटांगणात तर काय सापडत नाही मोकळ्या. राहू द्या मी धरते, थांबा तुम्ही पाय धरा तिचं फक्त नीट.
ये आता, ये मग.
आता करायला लागले मी संध्याकाळचा स्वयंपाक. सात वाजले ते आणि चपात्या करायला लागली आता.